उपमुख्यमंत्री अजित पवार आले होते त्यांच्याकडे आपण एक, एक निवेदन दिलंय आज माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवारांचं या कसब्यामध्ये संगमेश्वर मध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाजवळ आम्ही सगळ्यांनी स्वागत केलं या ठिकाणी महाराजांचा एक स्टॅच्यू सुद्धा त्या ठिकाणी आम्ही त्यांना दिला आम्ही प्रामुख्याने या कसब्यामध्ये जे स्मारक होणार आहे त्या स्मारकाचं जे चित्र आहे ते पाच एकरामध्ये न होता या ठिकाणी शंभर एकरपेक्षा जास्त जागा महाराष्ट्र सरकारने संपादित करावी आणि स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणजे सरदार वल्लभभाई पटेलांच्या स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या स्मारकाच्या धर्तीवर या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं स्टॅच्यू ऑफ सॅक्रिफाईस म्हणजे त्यागाचं सर्वोच्च प्रतीक असलेलं महाराजांचं स्मारक शंभर एकरापेक्षा जास्त जागेवर करावं अशी आम्ही त्यांना आग्रहाची विनंती केली त्यानंतर दादांनी या ठिकाणी असलेल्या परिसराची पाहणी केली सरदेसाईंच्या वाड्याची पाहणी केली आणि आम्हाला सगळ्यांना त्यांनी आश्वासित केलं की खरंच आहे या ठिकाणी महाराजांचं स्मारक हे शंभर पेक्षा जास्त एकरावरती आणि स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या धर्तीवरती व्हायला हवं अशी आमची मागणी त्यांनी तत्वत मान्य केली आणि ते पुढच्या बैठकीला गेले